शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
सोलापूर जिल्हा खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर पतसंस्थेच्या सभासदांचे सहकार प्रशिक्षण संपन्न. सोलापूर जिल्हा खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर सेवक सहकारी पतसंस्था पेठेबंधू येथील कार्यालयात सभासद सहकार प्रशिक्षण पतसंस्थेचे चेअरमन कल्लप्पा फुलारी यांच्या अध्यक्षतेखाली सहकार प्रशिक्षक राजेंद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. प्रारंभी पतसंस्थेचे संस्थापक कैलासवासी चंका कोळशेट्टी सरांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आले. चेअरमन कल्लप्पा फुलारी यांच्या हस्ते प्रमुख अतिथींचे स्वागत बुके आणि पेन देऊन करण्यात आले. तसेच सर्व उपस्थित सभासदांनाही प्रेम आणि गुलाब पुष्प देऊन प्रमुख मान्यवरांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. पतसंस्थेच्या सभासदांना सहकार प्रशिक्षण घेणे बंधनकारक आहे. या प्रशिक्षणातून सभासदांना सहकार कायद्याचे आणि नियमांचे माहिती मिळणार आहे. पतसंस्थेतून घेतलेले कर्ज सभासदांनी वेळेवर भरणे आवश्यक असून कर्ज देताना व्यवस्थापक मंडळाने कर्जदारांची आणि जामीनदारांची राहिलेली सेवा विचारात घेऊन त्या पद्धतीने कर्ज मंजूर करावे. यासाठी सहकार कायद्यातील नियम, कलम यांचे उदाहरण देऊन मार्गदर्शन करण्यात आले. सोलापूर जिल्हा खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर पतसंस्थेचे कामकाज अतिशय व्यवस्थितरित्या चालू असल्याचे मत सहकार प्रशिक्षक राजेंद्र चव्हाण यांनी व्यक्त केले. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक चेअरमन कल्लप्पा फुलारी यांनी केले, तर सूत्रसंचालन संचालक रमेश बेडगे यांनी केले. शेवटी आभार पतसंस्थेचे सचिव महादेव होमकर यांनी मानले. पतसंस्थेचे संचालिका शोभा चव्हाण, संगीता सक्करगी, आरती गायकवाड, संचालक शरद शिंदे, पतसंस्थेचे लिपिक सतीश पिरमाळ, सिद्धराम मायकुंटी यांच्यासह पतसंस्थेचे सभासद उपस्थित होते.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या.